ए दिसत असेल ना आता, इथून दिसत असेल ना?
नाही सर, पलीकडे जा, थांब, पलीकडे कॅमेरा असं कर ना.
कस काय नाही दिसत? दिसतंय ना आता.
नाही दिसत. अरे टाइम हा नाही का, आम्हाला कॅमेरा बघू दे.
खाली खाली गेलो.
हा मी बघतो तिकडून.
अरे दिसतोय ना बाबा, मी एवढा पण नाही काळा.
हा दिसतोय दिसतोय इकडून दिसतोय.
हो मी दिसतोय ना.
हा दिसतोय पण
हा मग.
एक मिनिट, एक मिनिट.
हा.
नाही, फरक आहे. हे जास्त काळ नाही, हे जास्त काळ आहे.
<laughs> ऐक.
दिसतंय.
कस- कसं बोलावं सांग ना आता, काय बोलावं काय नाही.
सर सांग, आम्ही आता पत्रिका द्यायला चाललो आहे. सिद्धाच्या बहिणीचं लग्न आहे, ते डिस्कशन करून घेतो पहिले.
तू सांगितलं, सांगायची गरजच नाही पडली मला. लिफ्ट मधून एवढे सोंडे चाललेले जातात, हे कसे जाणार आहे हे?
सोंडे हा शंभर किलो आहे.
शंभर शंभर नाही, एक एक काय असतंय ते?
एक क्विंटलच म्हणजे शंभर किलो नाव आहे.
या, या, एक क्विंटल नाही, शंभर किलो जरा मामूली वाटतं रे बोलायला, म्हणून म्हटलं डायरेक्ट हे बोलायचं, मुक्यात हात घालायचा.
अरे लिफ्ट यायचं
बरं थांब, मी पण येतो लिफ्ट मधून. चल चल चल, आपण दोघं लिफ्ट मधून जाऊ. पण लिफ्ट येईल का?
लिफ्ट नाही ते कोणतरी दरवाजा उघडा ठेवला.
उघडं ठेवलेला आहे ईश्वर ताईच सांग. चला, उघडं आहे ना, कर बरं पण त्याला.
उघडा आहे.
चला. वा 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 वा, अरे मला ही पार्किंग खूप आवडली बरं का, खतरनाक पार्किंग, एक नंबर. हे बघा मित्रांनो, अशी पार्किंग करायची, अर्धी तर डायरेक्ट पार्किंगच्या बाहेरच पाहिजे गाडी. ए एक्स ब्लेड पंक्चर आहे काय?
हा
ही कस काय पंक्चर झाली आता? ए ईशा, तू गाडी चालवणार आहे का?
बघितलं नाही.
गाडी येते का तुला? मग बसलाच कशाला पुढं?
शिकलं कालच होय.
अं, हे बघा मित्रांनो, हे शिक्रापूरवरून गॅसची टाकी बदलायला वाघोलीमध्ये आलेले आहेत. वाघोलीमध्ये ईश्वर भाईंचं कामच असलंय. ए उघड की, हे बी सांगावं लागतंय तुला. तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे अं, सिद्धूच्या बहिणीचं लग्न आहे थोड्या दिवसांमध्ये, तर पत्रिका वाटण्यासाठी आपण चाललेलो आहे. आणि सिद्धू असा कावळा हसतोय, त्याला माझी कमेंट्री आवडलेली नाही वाटतंय, पण ठीक आहे.
कॉमेंट खतरनाक करतो. हा गडी कावळा म्हणला का कावळा म्हणला?
ईशा हळू चालव गाडी.
तू शहाणाच आहे.
ईशा
येत नाही तुला गाडी.
कशी शिक चालवायची माहित आहे का? तो ते स्टेअरिंग असं सरळ ठेव, सरळ ठेव.
आणि टर्न आल्यावर काय करायचं?
हा, टर्न आल्यावर ब्रेक मारायचा.
आणि गाडी कशी वळणार?
ते आपोआप वळणार, देव भरोसे.
गाडीला कळत नाही का? गाडीला कळत नाही का वळवायचं?
बघ ना, एवढे एवढे पैसे दिलेत, कशाचे दिलेत? गाडी स्वतः वळली पाहिजे. तू कॉलेजच्या नावाखाली चालसणार आहे.
घरी जाय.
कोण काय गॅस टाकी भरायला आलो.
यो ईशा, बाबा बाबा बघा, गॅस टाकीच्या नावाखाली आलेला आहे हा.
तिथं काय विषय?
गॅस टाकी बंद. असे म्हणजे सीएनजी टाकीत आलो, सीएनजी टाकीत आलोय.
आणि गॅसची टाकी बदलायला वाघोलीत. हम्म, नीट बरं का ईशा, नाही तर गॅसच्या टाकीच्या जागा सीएनजीची टाकी घ्यायची ना गाडून.
काय विषय?
नाही रे, कसं आहे, जास्त हुशार आहे ना तो, म्हणून म्हणलो नाही का.
पेपर चालू आहे सिद्धू, पेपर.
पेपर चालू आहे का?
पेपर चालू आहे बारावीचे.
मग काढ ना पत्रिका.
अरे कॉलेजला ते पत्रिका द्यायला
नाव टाकलं इन्स्टाच्या.
नाव शोधा.
चाललोय, आलो देऊन मग. चालेल.
हे हे आमचं बीजीएस कॉलेज आहे.
कॉलेज चालू कॉलेजला जाताना इकडे आले.
आमचं म्हणजे सिद्धूचं.
म्हणजे आमचं म्हणजे काय, याचं सिद्धू कदम यांचं,
इकडे बघ सिद्धू, सिद्धू इकडे बघ.
आपल्या कुठं जायचं?
सिद्धू कदमचं हे कॉलेज आहे.
पण तो कधी जात नाही असं आहे.
आपल्या कुठं जायचं? केसवन का ते रोड
अरे एवढं पण आतल्या गोष्टी नव्हत्या सांगायच्या आपल्याला.
चल आवळवाडी रोड.
आतल्या गोष्टी सांग, अंदर की बातें बताई जाती है.
वाव.
तुला घर आठवतंय का नाही सध्या?
आहे का ही आव्या कोंबडी ही गाडी टाकून चिकन बनवून आवडते.
जय जय रघुवीर समर्थ.
ईशा रेकॉर्डिंग चालू होती.
आंबे
कोंबडी उचलली गाडी टाकून.
काही जरी झालं तर द्यायचं शेवटात नाही.
हा.
काय नाही, माझा हात सटकला. काय याचा काय अर्थ आहे मग? हे असं बोली का धोका आहे. गाणं बंद झालं, हे काही विषय नसतं रे.
जगामध्ये जेवढे प्रॉब्लेम चालू आहे सगळे ईशामुळे चालू आहे, तुम्हाला माहित नाही.
असा इथून खाली मारतो.
अजून दोन तीन दोन पत्रिका दे रे.
त्याची भांडणं होत्यात.
ए अजून दोन पत्रिका दे.
पत्रिका दे.
घे.
पत्रिका दे ओम्याचा, ओम्या पत्रिका दे.
किती देऊ तुला? दोन दे. दस आयुष्य नाही, मी हॉटस्पॉटच चालू केलं.
ब्लूटूथ चालू कर.
नाही, हॉटस्पॉट नाही मला कनेक्ट होतो.
ईशा दाता बघू ना तुझ्या. अरे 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 अरे
हे नाव काय पण साठ त्रेपन्न का साठ छप्पन्न?
ऐक ना,
फक्त कारकीट आहे.
ओम्याचा गेम प्ले बघा कसा चालू आहे पद्धतीने.
तशा नाही, वाय पहिले ब्लूटूथ कनेक्ट करावं लागतं, मग होतं ते.
प्रो गेमर आहे बरं का ओम्या, ओमी बावकर इंडियासाठी खेळणार आहे पुढच्या वर्षी तो.
हे आधीच आयफोन झालं.
थांब, नाही काय नको करू.
विक्ट्री. हे बघा, हे बघा मित्रांनो, जिंकलेलं आहे. मी काय म्हणलो होतो, ओमी बावकर ओपी प्लेअर, ओपी.
ए, काय नाही काय नाही, मी एक पण केलं नाही केला तसा, मग तसं पण जास्तच होते.
मी गेमच्या बाहेर आहे, काय
हे बघा सर, हे बघा, हे
नको काय करू.
हा, चिडतोय
रडके रडके बघा, हे रडके
ए
रडके रडके बघा.
रडके हे रडके.
काय लाव,
आता बोलू का मी?
अरे कनेक्ट कर ना, इच्छा झालंय कोणाला तरी कनेक्ट.
मी बोलू का? केलंय कनेक्ट.
वाटत
चला झालंय इथलं काम झालेलं आहे, आता इथून निघत आहे आम्ही. तू काय जरा ठॉयस का रे?
बिंगवायची होती पण
राईसुनीला घेऊन आले फक्त गाडी भिंगवायला.
पण ते बिंगली पण नाही, बिंगली पण नाही, पचका झाला.
भिंगली बी नाही, पचका झाला आणि त्याचा मोठा वाला लय.
बरं अनम्यूट करतो ना.
म्हणून आता बघ ना कसं तोंड वाकडं करून चालले गपचूप.
आरशात दाखव, आरशात चालू.
मी भिंगवायच्या मूड मध्ये नव्हतो. भिंगवायच्या मी हँडब्रेक वाढला असता
आरशात बघा तोंड दिसलं काय?
अनम्यूट कर ना ईशा, गाणं चाललंय निम्म वाया.
का? अरे इथे एक दोन चार दुकान आहेत.
कुठे भेटेल म्हणायचं ना.
उचक ना पटापटा, त्या माग पण आहे
मला मला असं वाटतंय मोठ्या दुकानात भेट.
हा मोठ्या दुकानात
शिलाईमध्ये भेटेल का?
पुढं माहिती का इथं एक ते होतं बघ.
मोर्याच्या शेजारी. होय तिकडे मोर्या शेजारी, मोर्या शेजारी ते आपण
हा मोरे शेजारी पर ब्रँडेड, पर ब्रँडेड काहीतरी नावाच आहे बघ एक ब्रँडेड.
मोरेमध्ये पण मला वाटतं भेटल
मोर्यामध्ये आतमधनं
ब्रँडेड.
हा ते
आतमधनं मोर्यामध्ये
मग इथं हायवेला
कसा देवदासोनी फिरतो इकडे तिकडे बघत, दुकानांमध्ये बी जाई नाही, बाहेरूनच बघतोय.
आत बाहेरूनच हे करतोय की आतमध्ये भेटेल का?
चालू करतोय.
किती किती शाळा असं ना.
काय
चालली गाडी, हा चावी फिरवली.
गाडी चालू आहे आणि चावी फिरवतोय.
हे बघ.
तूच.
अरे ईश्वर ससा नाही तो. चेक घे करून.
नाही दोन फोन
फोन पे डालते ना दस रुपये. कोणा काना कोपऱ्यात घेऊन आले काय माहित बाबा, नुसते गॅस आणायला. ठेव चल.
लोन
काय रे दहा रुपये ऑनलाईन म्हणला तुझ्या मोबाईल, तो मोबाईल इथं पडी.
मग मी त्याला तेच बोललो, मला वाटलं त्या याच्यावर येतोय,
ए त्यांनी मला हे नाही सांगितलं मोबाईल त्याच्याकडे नाही म्हणून, तो फक्त म्हणलं दहा रुपये आण.
मला वाटलं त्या याच्यावर येतोय.
ईशा तिथले तिकडेच बघत जा, गॅसवाला एवढा लांब नको आणत जाऊ बा. ते कुठं खांदवे नगर आलोय ना बरं आपण आता.
उभा आहे नगर.
उबाळे नगर. हा हा, मला बघून नाही, तुला बघून. अरे लहान लेकरं तुला बघून डायरेक्ट पळायला लागली रडत रडत. लाज वाटत रे, लाज वाटत दे.
ती रडत पण होती का?
हा, रडायला लागली डायरेक्ट ती पुढे गेले. याचं तोंडच असं आहे डाकू सारखं.
तेच का डोलतोय पण?
तेवढं आहे.
मग तेच तेच
नागिन नागिन बघून आला सकाळी. हा, नागिन बघून आला, मी एवढा डुलायला लागलास तुझ्या तर राहत
नागे
अं?
तुझ्या.
हम्म, हम्म, हम्म.
काय काय काय
काय काय आता ते बोट सोड ना. हा, आता सांगतो तुला. इकडं हा एक
आता तुला सांगतो, तू थांब रे एक मिनिट. ओम्या जरा तिकडं तिकडं थोडा तिकडं.
एकच मिनिट हलवा मागे थोडं
काय काय माग म्हणजे माझा पाय गोतू दे.
एक मिनिट, हे मागे.
ए ऐक हो, हे ब्लॉक, हे सिस्टम ब्लॉक केलेले हे मी अटॅक कसा करू?
हम्म.
मला फिरायला बिरायला जागा पाहिजे का नाही तर?
सरक इकडं मग.
फिरायला फिरायला का बगीचात आला का जागा पाहिजे पाहायला.
<laughs> बघ ना काय हे बोलतोय आम्ही.
अरे अडे अटॅक करण्यासाठी बरं
ह्या गोरा दिसतोय.
हा गोरा कसं काय दिसतंय?
दिसतोय. हा छान दिसतोय, बरं आहे.
<laughs> तुम्ही भांडणं करणार होते.
भांडण, हा भांडणं करायची नाही ना.
<laughs>
जाऊ दे रे, लेवल लेवल बघून भांडणं करायचं नाही.
लेवल नाही विषय, इज्जत जाईन चौकात आहे आपण.
काय लेवल तेच तुला इज्जत आहे.
हम्म त्याच्यामध्ये का
वाटत तर नाही. जाऊ दे आता काय
काय बोलला होता आपण?
ये मैफिल हमारे विरोध में हे सगळी माहितीये का? सिद्धू आणि ते गेलेले आहेत मेडल आणायला. आहे ते काय रे, काय आणायला गेले त्याला ते शेरवानीला?
मेडल नाही का रे?
बक्कल नाही,
काहीतरी म्हणलं होते आठवण आता आम्हाला इंग्लिश शब्द नाही माहिती.
काय होत काय विषय काहीतरी, बिल्ला बिल्ला.
बिल्ला बिल्ला बिल्ला.
हा, तर ते शेरवानीला त्याच्या बिल्ला आणायला
हे हाय वाटतं आतमध्ये इथं घेऊन
हा टाक आतमध्ये, आतमध्येच टाक.
आतमध्ये गेलेले आहेत ते.
आहे
घे घे आपली पण घ्या आतमध्येच गाडी. आता आपण पण आत जाऊ नाही का, कवर गाडीतच बसायचं मस्त पैकी आत जाऊ.
बुट काढून आतमध्ये जायचं म्हणून आपलं ते पटत नाही असा विषय काय नाही.
बुटा काढून आत जायचं पटत नाही.
हा
ते सॉक्स घालत नाही असा विषय.
हम्म, वासाने सगळे आतले बेहोश.
<laughs>
विषय तू असा काय रे,
मी असा कसा, मी असा कसा, मी असा कसा. आता गाडीचा टर्न कस काय बसन इथं
कुठे पाहू
गाडी घालायच्या आधी विचार करायचा असतो तो.
ते त्यांना कळलं पाहिजे ना.
गाडी घालून झाल्यावरती विचार नसतो करायचा की गाडी कशी वापस घ्यायची.
म्हणजे आपल्याकडे मस्त जागा आहे मोठी, आपण लय क्रॉ हे लावली
हा माहिती
आता शेजारी फक्त कोणी नाही लावावं, थोड्या घुसणार बी नाही तेवढ्यात, आल्टो घुसल बरं का. अरे पण ह्याला करायचंय काय नेमकं?
लावली. अरे उलटे लावून डायरेक्ट निघते ना मग तोंडाने, ते आपल्याला टनल बिन घ्यावं लागणार ना.
आईला आपण चुकी केली रे.
ईश्वरला काय कळतंय, असे ड्रायव्हर ठेवायचेच नाही म्हणून.
ईशाला कळलं असतं, ईशा इथं असता का?
हम्म असे म्हणून असे ड्रायव्हर ठेवायचेच नसतात.
हा
आता पगार काटायला लावू त्याला आपण दोन तीन हजार एका चुकीचं.
तेच काय नाही, ईशाला दोन दिवसाचं जेवण नाही द्यायचं बाबा. त्याचं एक टाइमचं जेवण मागं पुढं झालं तरी येड्यावणी करायला लागते डायरेक्ट ती. नाही का ईशा? होय.
तेच ना. नाही, गर्दी काउंटरला येते त्याच्यामुळे म्हणतोय.
अरे त्यांचंच नसतं ईश्वर, फक्त बाकीच्यांचं पण असतंय बिलिंग, आपलंच
अभि मेरे लिए दो जन्नत मांग.
अरे आपल्याला दम निघला पाहिजे ना, दम नावाचा प्रकारच नाही आपल्याकडं.
नसतं. दम नावाचा प्रकारच नाही. हा जरा कळ काढायची असते थोडी, नाही का? भाषा सांग कुठली आता बोलला ती.
कसली काय काय नाही का बस तुम्ही
उगाच नाव बिव घेतलं तुम्हाला मारीन बिरीन, त्यामुळे नको सांगा.
उगाच मी हान बरं वाटेल का?
हा त्यामुळे नको सांगा उगाच. मी कसं आहे सांगितलं ना कुठली आहे काय ते.
येडे ओम्याला जर हाणायला लावलं तुला तर तू जगशील का?
हा का सपोर्ट टीम आहे, तिघ तिघ.
ओम्या कोण आहे कोण आहे ओम्या कोण आहे माणूस कोण आहे?
अरे मला आखी अभि वाघमारे, आदित्य वाघमारे, सिद्धार्थ, आखी आखी सपोर्ट टीम आहे माझी.
सगळी घाबरत्यात. हा कळलं का?
येडा आहे का तू?
येड्या तू आता काम करायला लागलाय. तुझं काय मार्केट जाणार आहे तुझं थोड्या दिवसात ईशा. तसं नव्हतंच तुझं कधी मार्केट, पण तरी एक तुझ्या तसल्लीसाठी आम्ही म्हणायचो नाही का ईशाला भारी, ईशाला भारी, ईशा काय भारी बेरी नाही, ईशाला येड आहे, ईशाला ईशाला फक्त एक जमतं आया उया उया करायला.
आहे मग नाही या
हम्म आया उया उया एवढंच करत ते, त्याला तेवढंच जमतं चांगलं नाही का?
फुगतेच पट पचत नाही त्यामुळे. ईशा का बस ना.
लेट सांग, येड्यावानी करतोय.
हा नाही पावडरला आवडतो तुला कधी आवडतो?
पावडरला घाबरलंच पाय,
तुला कोणीच घाबरत नाही हा? फक्त पावडरला घाबरतोय आम्ही.
पावडरला घाबर.
हम्म त्या पावडरला बी घाबरणं बंद केलं आता आम्ही. हे भेटलं भेटलं बरं का, यांना भेटलं वाटतंय. हे भेटलं का?
त्याच्या खाली पण सातशे काय लिहिलं.
कितीला भेटलं?
एकशे सत्तर.
माग भेटलं.
नाही, पूर्ण शेरवानी ब्लेझर ब्लेझर काय नाही, लॉंग शेरवानी नसते का?
कसं आहे?
अरे जाऊ दे ना, चल ना आपण लग्नात बघू.
चल ना भाई, तुला फोटो दाखवतो.
कसं आहे? असं आहे का?
असं कसं असं कसं
कसं आहे? असं आहे का? असं आहे का? डायरेक्ट असं आहे?
असा कसा असा कसा मी वेगळा.
असा कसा वेगळा वेगवेगळा
असं आहे का?
ठीक आहे, पाणीपुरीची ऑर्डर दिली ईशा?
रुमाल देतो.
भाऊ गार द्या.
गार पाणी आणि सगळे
तुला मिसळच नाही हवे? हा
अभी तुला अभी तुझ में कभी
मला बी सेम.
पाच मिसळ.
पाच मिसळ नॉर्मल नॉर्मल काय काय काय
स्पेशल पुणेरी का गावरान? मिसल पुणेरी है गावरान?
पुणेरी आणि दुसरी कोणची?
गावरान गावरान.
गावरान. ए गावरान का पुणेरी?
त्यात काय विषय असतो?
सॉरी, वो गावरान स्पाइसी में है, पुणेरी मीडियम.
चेंजेस काय दोन्हीमध्ये? नॉर्मल मध्ये ए गावरान स्पायसी आहे.
नॉर्मलच घे मला.
शांत बसून खातोय मी. नुसतं हलवा कालवा.
शेवटी सांग.
ते फार गरम झालं.
पण टेस्ट मस्त आहे. तीन रुपये रसना आणि मिरंडाच्या बाटलीत वीस रुपयांनी विकायचा. तीन रुपयाचा रस नाही दोन वीस रुपयांनी विकला.
हा
वैतागला ईशा, ईशा वैतागला याचा खाऊन खाऊन. थांब जरा, तोंड लय भारी करते हाय.
आता गाडी चालवताना म्हण का पास करतो काय माहिती. तेव्हा
गाडी तू घे बरं का, गाडी तू घे जाताना. ते सुस्तावला का? ते सुस्तावलेलं आहे. हाताने डोळे झाकायला लागले त्याचे. पुढचा घास बघ नाकात जाणार त्याच्या.
नाही नाही ईशा, नाकातून मिसळ काढून दाखव ना. बरं माउंटेन ड्यू काढून दाखव. अरे अशी काय जेब बिब चिटकली काय टाळ्याला? बोल ना ते. किती पाव खाल्ले?
वीस.
वीस.
हा मग ए आब्यासाठी ऐक, ईशासाठी मशीन आणि आब्यासाठी ते आपण ते आता प्लॅन केला बाटलीचा, तो आब्यासाठी प्लॅन डायरेक्ट तोंडात बाहेर.
मी पण वीस. हो मी पाव किती खाल्ले? पाव पाव किती खाल्ले? पाव किती खाल्ले ते सांग.
मी अकरा
तो किती? दहा. तू आणि ह्यानी वीस आणि मी पण वीस.
एकवीस.
किती झाली?
आणि काला घोडा ट्वेंटी.
ब्याऐंशी. ब्याऐंशी पाव खाल्ले आपण.
अठरा हुकला आपलं टार्गेट हुकलं नाही का जरा आज? सपने असतात तर टार्गेट आरामात पूर्ण झालं असतं.
शंभर पाव कंप्लीट.
एकशे दोन एकशे तीन झाले असते.
म्हणतो राव घ्या अजून एक एक पाव, अठरा कंप्लीट करू आपण.
याला याला कसं तर व्हायला लागलंय, नको.
पोट दुखतंय, आतडा बाहेर पडतंय. खबर.
दाखवलं तर बघल.
हा, ते गाडीचं विसरलो नाही तर असं झालं.
अरे गाडीची चावी कळते, गाडी कस काय विसरला तू?
नाही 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 मी नाही विशेष फाट्यापर्यंत नाही, आधी तिथेच ठेवले. माझे पेपर होता, बॅग पण नव्हती नेली. आधी तिथे ठेवली आणि पीएमटी स्टॉप पर्यंत एक जण सोडणार होता म्हणून मी त्या- तो म्हणलं चल, आणि माझ्या डोक्यात नव्हतं गाडी सोडलं आणि पीएमटी आलो मी घरी. मला माहीतच नाही मी गाडी आणली.
कसली कारण द्यायची बरं का?
ऐक ना, ही कारण आपल्या परती ठीक आहे रे, त्याच्या घरचे घेतील का समजून त्याला?
नाही भाई, एकदा झालं तर मी सायकल सायकल घेऊन आलतो नाही का.
सायकल आहे रे.
अरे पण ऐक ना, मला गाडी भेटली म्हणून घरापर्यंत मी गेलो गाडीवर, पण घरचे म्हणले सायकल कुठे कुठे सायकल घेऊन गेला परत तिकडं मग आलो.
लांब कशाला, लांब कशाला? विधी दिदीच्या लग्नात मला हार आणायला का ते गजरा आणायला पाठवलं होतं, मी गाडी चौकातच लावून आलो आणि इकडे शोधते गाडी कुठे गेली. मग शेवटी पळत परत चौकात आणि चौकातून गाडी घेऊन आलो.
त्यामुळे तुला कुठं नेत नाही, त्यामुळे तुला नेत नाही.
दादा, ह्याच्यामुळे तुला कुठे नेत ऐकलं?
अरे तू ए आता ह्याचं सांगू का, ह्याचं बॅग विसरून आलो होतं आणि वापस घ्यायला जाऊ तर काय, जाऊ दे चल, मूड नाही माझा.
अरे ते जाऊ दे, गाडीच्या ते- त्यांनी गाडीत मोबाईल वापरला होता, आडवा करून दिला होता मोबाईल, त्याला आठवत आहे?
हा, स्कॉर्पिओच्या माग मोबाईल आडवा केला होता आणि पोट भरलं
हा, भरला. अजून दोन तीन खाल्ले असते असं वाटतं मला, पण नको म्हणलं उगाच पोटच.
नाही. खाल्ले तर मी बी असते, पण आता उलटीच झाली असती खाल्ले असते.
हा, गुड नाईट, मिलेंगे फिर दोबारा.
अरे तीन वाजलेत रे आता, तीन नाही किती वाजले?
आता घरी जाऊन झोपतो ना.
तू नीट जाणार असेल
साडेचार वाजले, साडेचार.
साडे. तर कुणी दिलं तर टॉफी बिफी तर ईशाला देऊ नका.
आणि गाडी चोरी आहे.
ईशा एडवणी करते, ईशाचं लय भरले बघा कसलं झालंय का. ओमी ओमी दिस ना, ओमी तू कुठे आहे ओमी? ओमी हे बघा, ओमी बावकर.
अभि good night, bye bye, see later.
good हम्म चालते चालते.
आपण मी भेटू परत.
ए गेमला किती असते आता?
आज काय तारीख आहे?
काय कमी येत दहा.
आज काय तारीख आहे? दहा.
दहा दहा नाही अकरा वाटतंय.
अकरा आहे आज.
दहा आहे.
अरे तू काय, अरे तू काय
अकरा आहे.
अकरा दोन.
डायरेक्ट स्किप करतो काय झोपताना एक दिवस?
आईला मी काल म्हणलं जर दहा तारीख आहे तर मला म्हणले नाहीये.
कोण म्हणलं नाही?
अकरा तारीख आहे आज.
त्यो ईशा.
मी नाही बोललो.
हम्म त्याला त्याचं माहितीये का, लक्षात राहते का त्याला? आणि तू त्याला विचार, तू त्याच्यापेक्षा शहाणा त्याला विचारायला गेला.
हम्म.
दोघांची चौक.
हळू जा. ए ए हे झो- ह्याच्याकडे लक्ष दे, झोपते गाडी चालवताना याला डायरेक्ट झापड द्यायची.
हा,
चालते चालते, नीट जा, बाय.
फोटो काढायचा मला बाहेर आहे गपचूप. कुठ पाय घ्यायचे फक्त तुला नाही घ्यायचे.
अरे माझ्या तर पायाला लागलंय.
अरे
ह्यो काय परेड मध्ये थांबलाय?
स्टाईल हा.
मला काय तसं, मला आज ना उद्या मारायचं, तसं मला जगायचं काय हे जात.
होय, होय, ह्यो म्हणलं बरं का मला जागायचा कंटाळा आला, ह्याला फेकून देऊ आपण, चला रायगडात चला.
ईशा तुझ्या ड्रायव्हिंग वर भरोसा राहिलेला नाही बरं का, नीट जा,
नाही नाही राईट.
नीट जा रे बाय.
Bye guys, welcome to my नाही, बाय बाय गाय.
तर इथपर्यंत मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.